नमस्कार मंडळी, आमची मैत्रीण शितल हिच्या घरी गणपती बाप्पांच्या आरतीसाठी सगळेजण आम्ही जमलो होतो. अगदी 15 मिनिटांच्या अंतरावर तिचं घर आहे. तिने खूप सुंदर सगळी सजावट केली होती गणपती बसण्याच्या आधीपासून. यावर्षी कशाप्रकारे आपण सजावट करायची हे मनोमन ठरवून ती, मिस्टर, मुलींनी मिळून सगळं सुंदर घरी मखर बनवलं. सगळी छान सजावट त्यांनी केली. शीतल भारतात सुट्टीसाठी गेली होती, तेव्हा परत येताना भारतातनं थोडं सजावटीचं सामान तसंच पुण्यातनं गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती तिने आणली. बॅगमध्ये व्यवस्थित पॅक करून बाप्पा भारत ते अमेरिका हा विमान प्रवास करून सुखरूपपणे तिच्या घरी पोहोचले. बाप्पांच्या शेजारीच सिंहासनावर श्री स्वामी समर्थ बसले होते. श्री स्वामींचा हात सदैव त्यांच्या भक्तांच्या पाठीशी आहे. वेळोवेळी आपल्याला ते सांभाळून घेतात. सगळी पाहुणे मंडळी जमल्यानंतर आधी गणपती बाप्पाला, त्यानंतर श्री स्वामींना सगळा तिने नैवेद्य दाखवला. त्यानंतर सगळ्यांनी मिळून आरती केली. आधी गणपती बाप्पांच्या आरत्या म्हटल्या, त्यानंतर एक एक करून सगळ्यांनी गणपती बाप्पांना, श्री स्वामींना आरती ओवाळली. आरती झाल्यानंतर तिच्या मुलीने गौरीने सगळ्यांना प्रसाद दिला. त्यानंतर सगळेजण जेवायला बाहेर मागच्या अंगणात आले. तिकडे छानसा छोटासा शामियाना टाकलेला होता. शीतलने घरी प्रसाद, छोले, बटाट्याची कोरडी भाजी बनवली होती. त्यानंतर मिक्स भाजी, बटाटा भजी, पुलाव, गुलाबजाम, पुऱ्या असा सगळा खूप छान मेनू होता. विशेष म्हणजे तिने बनवलेल्या भाज्या खूप टेस्टी होत्या आणि सगळ्यांना खूप आवडल्या आणि सगळा स्वयंपाकच खूप छान होता. सगळ्यांनी मिळून जेवणं केली, गप्पा मारल्या. निघताना तिने सगळ्यांना हळदी कुंकू लावलं आणि छोटीशी भेटवस्तू दिली. अशा प्रकारे आनंदी उत्साही वातावरणात तिच्या घरचा कार्यक्रम पार पडला. व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल अशी आशा करते. धन्यवाद.